निवडणुकीचा कालावधी. कोण मादरचोद जर याच्यात निगेटिव्ह सेट करत असेल तर मी आज एकादशी आहे, माऊलीचा भक्त आहे, माळ आहे माझ्या गळ्यात. कोण नालायक म्हणत असेल तर माऊली त्याची वाट लावीन. मी तुमच्या बरोबर आहे, तुमचा प्रोजेक्ट होऊ देणार नाही. ऐकून घ्या, मी तुमच्या बरोबर आहे, एवढंच ध्यानात ठेवा.
नाही, आम्हाला रिंग रोडच्या कडेने प्रोजेक्ट नकोय.
आमच्या मागं कुणी नाही. ऐका हो, हो. हो आमदार साहेब, आमच्या मागं कुणी नाही, नेता नाही, कोण नाही. आम्ही सगळी तरुण पोर आहे, बरोबर? आमच्या जमिनी गेल्या, आम्हाला कमी जमिनी.
ऐकून घ्या.
आता याच्याची पोर आहे ना, ही काय कोणत्या एका पक्षाची नाही, सगळी वेगवेगळ्या पक्षाची आहे. पण तेव्हा घरावाल्याच्यामुळे झाले नाही.
कोणत्याही पक्षाची असू द्या, मला काय म्हणायचे माहिती का, मी आमदार नसताना हे प्रोजेक्ट तयार झाले. रिंग रोडचा असू द्या, मी जिल्हा परिषद सदस्य होतो. तुमच्या लोकांमध्ये
हो,
सोडवलं. मी ज्या दिवशी तिथं मिटिंग होती तिथं सुरुवातच अशी केली की साहेब या लोकांना MIDC गेली, इथून लोकांचे रिंग रोड गेलाय, हा प्रोजेक्ट इथून आता जो होतोय तिथून झालाच नाही पाहिजे. हे अरे रेकॉर्ड मी शिवाय देतोय का?
नाही, कुणी दिले का?
ऐका, ऐका, ऐका.
2 मिनिटं ऐका.
यावेळेस ते अधिकारी ज्यावेळेस कलेक्टरकडे आतमध्ये होते तेव्हा त्यांना सांगितलं की त्यांनी 3 प्लॅन आणि चौथा प्लॅन आपल्या करंजविरे मार्गे आम्ही त्यांना सांगितलं. करंजविरे मार्गे लोकांना रेल्वेची गरज आहे, त्यांना आतमध्ये आपण सांगितलं की करंजविरे मार्गे रेल्वेची गरज आहे. हा जो आता आहे आता झालाच नाही पाहिजे. माझे हे पाहतोय तो ही ऐका ना, हा झालाच नाही पाहिजे. लोकांचे प्लॉट घेतले, लोकांनी हे केलं, परंतु रिंग रोडला जी अक्वायर जागा झाली, अक्वायर या जागेमध्ये पोल, आता हे कसं आहे, आता रोड चाललाय खालून वर करून मेट्रो जशी वर करून, तसं रिंग रोडची जी अक्वायर जागा आहे त्याच्यात मध्ये इलेव्हेटेड वरून रेल्वे करा. याचा अर्थ रिंग रोडच्या शेजारून घ्या किंवा संपर्क
10-10 मीटर त्यांनी नेले, त्याच्यात आता उतरले सगळे.
त्यांना
एकरा जागा गेल्यात आमच्या हो, माहिती आहे.
ऐका ना, रिंग रोड होताना सुद्धा माजी आमदार नेला होता का? पलीकडे 8 लाख रुपये रेट मिळाले तुम्हाला, 5.5. मी तुमच्या आंदोलनात बसलोय खेडला. तो टाकीवर चढला ना तो हे गव्हाणी, त्यावेळेस मी 10 कार्यक्रम सोडले आणि दिवसभर त्याच्या बरोबर होतो. तिकडे तुमचे रेट
सांगत होते की मी वारकरी आहे, रामकृष्ण हरी म्हणायचं, माझ्या गळ्यात माळ आहे. ही माळ खरी का खोटी याचं प्रत्यंत तालुक्यातल्या जनतेला या निमित्तानं आलेलं आहे. एका बाजूला तुम्ही रामकृष्ण म्हणायचं, रामाचं नाव घ्यायचं, कृष्णाचं नाव घ्यायचं आणि दुसऱ्या तोंडाला दुसऱ्या बाजूने लोकांना शिव्या द्यायच्या.
असं वारकरी संप्रदायामध्ये कधी होत नाही. वारकरी संप्रदायाच्या तोंडातनं चुकूनसुद्धा दुसऱ्याच्याबद्दल कधी वाईट शब्द जात नाही. त्यामुळं वारकरी ही केवळ बकवास आहे आणि ती माळ खोटी आहे. आणि मी मेलो का जिवंत आहे हे तालुक्यातल्या जनतेला चांगलं माहिती आहे. त्यामुळे यांनी अशा प्रकारच्या भाषा वापरून आणखी तेढ निर्माण करू नये. त्यांना जसं शब्द वापरतात तसे वापरता येतात, मलाही वापरता येतील. काय ठोशाला ठोसा, उत्तराला प्रत्युत्तर दिलं जाईल. आणि त्या चुकीच्या पद्धतीने काही लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला तर लोकांना सगळ्या गोष्टी कल्पना आहे. वर्षभराच्या कालखंडामध्ये यांचं अस्तित्व लोकांना पूर्णपणानं जाणवलेलं आहे. एक रुपयाचं विकासाचं काम नाही, खोटं बोलणं, खोटं सांगणं आणि तालुक्यामधल्या जनतेला फसवणं याच्यापेक्षा दुसरा काही उद्योग यांचा आहे असं मला वाटत नाही.